सर्व हेतवे या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. रोजच्याप्रमाणेच एंजल्स आपल्याला काय मार्गदर्शन करू इच्छितात, ते आज आपल्याला काय सांगू इच्छितात पाहूयात. तुमच्या मनामध्ये जो प्रश्न आहे, ज्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर हवं आहे, ज्याच्यासाठी तुम्हाला मदत हवी आहे, असा प्रश्न तुम्ही मनात धरा. स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा, सकारात्मक रहा. Angels please guide me. आजच्या एनर्जी, माझ्या व्ह्युअर्सची आजची एनर्जी काय आहे आणि त्या एनर्जीला अनुसरून एंजल्स काय मार्गदर्शन करू इच्छितात, एंजल्स आपल्याला आज काय मार्गदर्शन करू इच्छितात. Please angels, please angels guide me. आज एंजल्स आपल्याला काय मार्गदर्शन करू इच्छित आहेत? Please angels guide me. आजच्या एनर्जीसाठी एंजल्स काय मार्गदर्शन करू इच्छित आहेत? प्लीज एंजल्स, एकच मिनटं. One more card. Please angels guide me. आज एंजल्स आपल्याला काय सांगू इच्छितात? खूप सारे कार्ड्स येत आहेत. बी असर्टिव्हचं पण कार्ड आलेलं आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या निश्चयावर ठाम राहा. हे तर रोज मी तुम्हाला सांगतेय. येस, ट्रस्ट, विश्वास ठेवा. Something better. ही पण सगळी कार्ड्स पडली होती, तर ह्याचं पण थोडंसं प्रेडिक्शन मी नक्की करेल. आधी आपण हे कार्ड्स काय आले पाहूया. आज खूपच सारे कार्ड आलेले आहेत, खूप सारे कार्ड आहेत. अनलाइकली, हेल्पफुल पीपल. आज मला कार्ड असे खूप जवळजवळ ठेवावे लागतील. Choose a new direction. मी एंजल्सला अशी विनंती करेल की ही एनर्जी लवकरात लवकर अजून छान चेंज होण्यासाठी मदत करावी. लिसन टू your इंट्युशनचं कार्ड उलटं आलं थोडंसं, म्हणजे थोडक्यात अजूनसुद्धा तुम्ही तुमच्या आतला आवाज ऐकत नाही आहे किंवा त्याच्यावर विश्वास ठेवत नाही आहे.
ते करण्याची गरज आहे. हेल्पफुल पीपलपर्यंत पोचायचं आहे. Remain positive. Positive राहण्यासाठीच या माझ्या सगळे जे व्हिडिओ आहेत माझे ते खास ह्याच्यासाठीच आहेत, पॉझिटिव्ह एनर्जीसाठीच आहेत. Big happy changes. Yes, तुम्ही ते डिझर्व करता. तुम्ही इतकी सक्सेस हाही तुम्हाला मिळणारच आहे. रोमांससुद्धा तुमच्या आयुष्यात येतोय. Meditation bring answer. जर तुम्ही अजूनसुद्धा मेडिटेशन करत नसाल तर मेडिटेशन स्टार्ट करा. नेक्स्ट फ्यू मंथ्सची एनर्जी आहे. येस, आजची एनर्जी थोडक्यात जी गेले 2 दिवस झालं जी एनर्जी येते तीच अजूनही तीच एनर्जी तुमच्यामध्ये दिसते आहे की न्यू डिरेक्शन, म्हणजे तुम्ही त्या शोधात आहात. New direction, helpful people, more information, अजून माहिती हवी आहे तर तीच एनर्जी आहे अजूनसुद्धा. लिसन your intuition power हे कार्ड आलेलं आहे. मेडिटेशन मी तुम्हाला कालही आपण बराच मोठा व्हिडिओ झाला त्याच्यावरून आपण फक्त त्याच्यावरच बोललो आहे काल. तर मेडिटेशन करा. मी परत आज ते रिपीट करते. ज्यावेळेस आपण मेडिटेशन करतो, मेडिटेशनमध्ये मन शांत होऊन जातं, ते असं सैरभैर पळत नाही. तेच असतं मेडिटेशन. मेडिटेशन फक्त तो स्वतःचा शोध, त्याचा शोध असतो. आत्मा आणि परमात्मा यांचं मिलन, यांच्यामधला दुवा किंवा तो जो मार्ग असतो तो मेडिटेशन असतो. त्याच्यातूनच तुम्हाला योग्य उत्तर मिळेल. तुम्हाला तुमचं अंतर्मन काय सांगतंय त्याच्याकडे पण लक्ष द्या. कोणताही डिसिजन घाई गडबडीत किंवा रागाच्या नादात किंवा दुसरी लोकं सांगतायत म्हणून की जो तुमच्या मनाला पटत नाहीये, पण तुमच्या आजूबाजूचं सर्कल किंवा तुमच्या कामावरचे लोक ते सांगतायत म्हणून जर तुम्ही डिसिजन घेत असाल तर थांबा, त्याच्यावर पुनर्विचार करा. त्याची खूप गरज आहे. आज ते 2 कार्ड आले, वेट अँड रिकन्सिडर.
तुमच्या मनाचा आवाज ऐका. एखादी गोष्ट करता फक्त समोरचा माणूस सांगतोय म्हणून मी करतोय असं जर होत असेल तर थांबा. आजच्या प्रेडिक्शनमधलं एक एंजल्सचा एक नवीन तुम्हाला सल्ला म्हणा, मार्गदर्शन म्हणा किंवा विचार म्हणा. आज एंजल्स तुम्हाला काय सांगतायत की बाजूचे लोक, तुमच्या भोवतीचे लोक किंवा दुसरे लोक, कुटुंबातील व्यक्ती, आता तुमचा जो प्रश्न आहे त्याला अनुसरून तुम्ही उत्तर घ्या, पण तुम्हाला जे पटत नाही आहे, तुमच्या मनाला जे पटतच नाही आहे, पण तरीसुद्धा ती लोकं म्हणतायत, समोरचे लोकं म्हणतायत म्हणून जर तुम्ही निर्णय घेत असतील तर थांबा. तुमच्या मनाचा आवाज ऐका. ही खूप मोठी गोष्ट आज आलेली आहे. तुम्ही तयार आहात, तुम्ही करू शकता, सक्सेस हा तुमचाच आहे, पण तुम्हाला तुमच्या मनाचा आवाज ऐकायचा आहे. आपल्यामध्ये एवढी एनर्जी नक्कीच असते, जरी म्हणजे मी म्हणा किंवा तुम्ही जे हा व्हिडिओ बघतायत, जरी मी असं म्हटले की तुम्हाला तुमच्या मनाचा आवाज ऐकायचा आहे, तरी आपण विचार करताना प्रत्येक बाजूतून करत असतो. मन काय सांगते, जे मन सांगते, जसं आपण लोकं सांगत असताना की बाबा चांगलं काय वाईट काय, ही विचार करण्याची तेवढी क्षमता आपल्यामध्ये आहे, तुमच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे मन सांगतं, त्याच्यावर तुम्हाला त्यांनी परत योग्य ते रस्ते दिलेले आहेत ना. तुमचं मन काय सांगतं, ही गोष्ट कर, मग त्या गोष्टीविषयी जर मी ही गोष्ट केली तर ते आपल्याला तोलून बघायचं आहे की त्याचा फायदा काय होईल, त्याचा तोटा काय होईल, ह्याच्यातून चांगलं काय निष्पन्न होईल किंवा यामधून जर वाईट झालं तर काय निष्पन्न होईल, या दोन्ही बाजू तुम्हाला बघायच्यात. खूप छान एंजल्स, त्यांना पण वाटलं असेल की अरे यांची एनर्जी अजून चेंज नाही होते 2-3 दिवस, त्यांनी आज किंवा काही जणांच्या बाबतीत, मी सगळ्यांच्या बाबतीत असं म्हणत नाही आहे, काही जणांच्या बाबतीत असं होऊ शकतं की जसं मी सांगितलं की समोरचं म्हणतंय म्हणून तुम्ही निर्णय घेताय, तो तुमच्या मनाला पटत नाही आहे, तर त्यांनी आज तुम्हाला थांबायला सांगितलंय, थांब, नो, नाही, हे करू नकोस, तू तुझ्या मनातला आवाज ऐक, तू तुझ्या स्वतःवर विश्वास ठेव. आज बरेचसे कार्ड पडले, मी म्हटलं ना की अशी एनर्जी कधी येत नाही, तर हेही सांगते मी, ट्रस्ट, तुमचा तुमच्यावर विश्वास हवा आहे, तुमचा स्वतःवर विश्वास ठेवा, तुम्ही तुमच्या आतला आवाज ऐका, ते तुम्हाला सांगतायत की काय करायचं ते. खूप छान एनर्जी होती आजची. एनर्जी बघा, तुमच्या स्वतःचा आवाज ऐका, दुसऱ्यांवर विश्वास ठेवू नका. वेगवेगळ्या पद्धतीने, प्रत्येक पद्धतीने तुमच्या मनातल्या अँगल, मनातल्या विचारांचा प्रत्येक अँगलनी विचार करून बघा, स्वतःचा आवाज ऐका.
हे सगळं करत असताना असं होतंय का की खूप लोड येतोय? जरी मानसिक ताण जरी आला, टेन्शन जरी आलं, तरी त्याचा परिणाम आपल्या शारीरिक आरोग्यावर होत असतो. तर ठीक आहे, तर स्वतःच्या आरोग्याकडे तर नक्की लक्ष द्या. जर हेल्थ छान असेल तर वेल्थ पण छानच असते. हेल्थ आणि वेल्थ या दोन्हीही गोष्टी खूपच महत्त्वाच्या आहे. It's up to you. Yes, हे तुमच्यावरच आहे की तुम्ही तुमच्या कार्यामध्ये कसा सक्सेस करणार, तुम्हाला अबेंडन्स कसा मिळणार. हे यश जे मिळणार आहे हे फक्त आणि फक्त तुमच्यावर अवलंबून आहे. In the near future there is something better. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये खूप छान संधी, खूप चांगल्या संधी तुमच्यासमोर येत आहेत, येणार आहेत. विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या अंतर्मनाचा आवाज ऐका, स्वतःची इंट्युशन पॉवर वाढवा, मेडिटेशन करा. खूप छान, खूपच सुंदर मॅसेज आज एंजल्सनी दिलेला आहे. खूप सुंदर मॅसेज आहे, एकदम क्लिअर मॅसेज आहे. आणि कम्युनिकेशन क्लिअरली, हेही मी काल सांगितलं की जे तुम्हाला हवं आहे क्लिअर समोरच्याला कळेल असं. ज्यावेळेस तुम्ही मेडिटेशन करता किंवा आपण म्हणतो की आपण आपल्या आराध्याकडे, आपण देवाकडे, आपली ज्यांच्यावर श्रद्धा आहे त्यांच्यासमोरसुद्धा आपण आपलं मन मोकळं करतो किंवा त्यांना काहीतरी मागतो. क्लिअरली मागा. जसं मी सांगितलं की ही गोष्ट मला हवी आहे, या व्यक्ती मला हवे आहे. क्लिअर इंटेन्शन ठेवा तुमच्या मनामध्ये आणि तुमच्या डोक्यामध्ये. ज्यावेळेस तुम्ही पूर्ण क्लिअर राहणार त्याच वेळेस ते तुमच्या आयुष्यात येणार आहे. हो, मला माझ्या या कामामध्ये, या कार्यामध्ये मला सक्सेस पाहिजेच आहे. त्यासाठी लागणाऱ्या योग्य व्यक्तींची आणि योग्य माहिती असलेल्या व्यक्तींची मला गरज आहे. अशा व्यक्ती माझ्या आयुष्यात याव्यात, असे नवीन मार्ग माझे खुले व्हावेत, असं एकदम क्लिअर इंटेन्शन ठेवा, एकदम क्लिअर कम्युनिकेशन ठेवा ब्रह्मांडाबरोबरसुद्धा, निसर्गाबरोबरसुद्धा आणि ज्यांच्याबरोबर तुम्ही राहता किंवा ज्यांच्याबरोबर तुम्ही कार्य करता, मग ते तुमचं कामाचं ठिकाण असो किंवा तुमचे फॅमिली मेंबर्स असो, तुमच्या कुटुंबातील व्यक्ती असो, सगळ्यांबरोबर एकदम क्लिअर कम्युनिकेशन ठेवा.
एकदम सुंदर. आजचं रीडिंग एकदम अप्रतिम आहे. मला आनंद या गोष्टीचा होतो की कुठेही निगेटिव्ह एनर्जी दिसत नाही, कुठेच निगेटिव्ह एनर्जी दिसत नाही. आज तर एकदम क्लिअर मॅसेज, खूप क्लिअर आणि खूप ठळक मॅसेज दिला आहे की तुम्हाला तुमचाच आवाज ऐकायचा आहे. तुमच्या मनाचे इंट्युशन पॉवर्स तुम्ही वाढवा, मेडिटेशन करा, तुमचं मन काय सांगतंय ते ऐका, दुसरे सांगतायत म्हणून करू नका, थांबा, नाही. ही क्लिअर आज त्यांनी मेसेज दिला आहे तुम्हाला, एकदम क्लिअर. खूप छान. फॉरगिवनेसचं कार्ड, फॉरगिवनेस याच्यासाठी मी जे म्हणलं की एखादी नकारात्मक गोष्ट जी घडून गेलेली आहे भविष्यकाळामध्ये, त्याला कारणीभूत असलेल्या व्यक्ती, तर त्यांना माफ करा. आपण एखादी गोष्ट मनात धरून किंवा चिडचिड करून त्यांच्या राग धरून ते घडलेल्या घटना किंवा तो भूतकाळ परत मागे येणार आहे का? नाही. त्या भूतकाळामध्ये काही बदल आपण आत्ता करू शकतोय का? चला, मी मागं एक 4-6 महिने मी मागे जाते, ती एक गोष्ट घडलेली आहे ती परत मी चेंज करते, असं होतं का? नाही. त्याच्यामुळे माफ करा. मी हेही तुम्हाला सांगितलं की रोज अफर्मेशन देत चला. ज्या काही कोणाच्या हातून चुका घडलेल्या आहेत त्या सर्व व्यक्तींना किंवा आणि ज्या चुका माझ्या हातून घडलेल्या आहेत तर मी स्वतःला आणि दुसऱ्यांना अगदी मनापासून माफ करते. हे करूनच तुम्हाला पुढे जायचं आहे. अप्रतिम रीडिंग आहे, खूप छान, एकदम क्लिअर. जसं ते आपल्याला सांगतात की तुमचं कम्युनिकेशन क्लिअर ठेवा, तसंच एंजल्स एकदम क्लिअर मेसेज देत आहेत की तू तुझ्या निर्णयावर ठाम राहा, तुझे मनाचे आवाज ऐक, तुझ्या मनातला आवाज ऐक. खूप क्लिअर मेसेज आहे हा. अबंडन्स आहे, सक्सेस आहे, बिग हॅपी चेंजेस आहेत. हे सगळं आहे येणाऱ्या दिवसांमध्ये, येणाऱ्या काळामध्ये, इन फ्युचर. विश्वास ठेव, स्वतःवर विश्वास ठेवा, हे सगळं तुमच्याबरोबर घडणारच आहे. माझ्या रोजच्या रीडिंगमधून मी तुम्हाला सकारात्मक प्रेरणा देत असते, नवीन ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा देत असते. माझी ही ऊर्जा जर तुमच्यापर्यंत पोचत असेल, ती तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय श्री स्वामी समर्थ. स्वामी ओम.